रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं जे टायटल आहे ते आहे द्रष्टीकोण बदला जीवन बदलेल. द्रष्टीकोण बदला जीवन बदलेल. आजच्या जीवन काळामध्ये माणूस हा जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. परंतु या गोष्टी सर्व करत असताना प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीकडे जर पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर जीवन खूप आनंदमय आणि एक चांगल्या पद्धतीनं आपण सहजप्रमाणे जगू शकतो. जगाच्या पाठीवर कुठलाही व्यक्ती मुळात हा वाईट नसतो, परंतु त्याची परिस्थिती, काही कारणे, काही अनेक घडामोडी असू शकतात. त्यामुळं ता तो व्यक्ती परिपूर्णच वाईट आहे हा दृष्टिकोन त्याकडे पाहण्याचा हा चुकीचा गैरसमज आहे. कारण जगामध्ये कोण्याही व्यक्तीला असं वाटत नाही की आपलं वाईट व्हावं, आपलं कृत्य, आपल्या घटना, आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली परिस्थिती ही बिकट व्हावी कुठल्याही व्यक्तीला वाटत नसतं. परंतु त्याकडे पाहण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन असतो तो वेगवेगळा बदलेला असतो. कुठल्याही व्यक्तीची परिपूर्ण माहिती असल्याशिवाय त्याच्याविषयी मत परिवर्तन करणं किंवा त्याच्याविषयी बोलणं ही चुकीची पद्धत आहे. जोपर्यंत आपल्याला परिपूर्ण माहिती गोष्टी होत नाहीत तोपर्यंत आपण काही बोल बोलू शकत नाहीत. प्रत्येक घटनेकडे, प्रत्येक गोष्टीकडे प्रत्येक व्यक्तीनं पाहण्याचा दृष्टिकोन हे शंभर टक्के जर बदलला तर माणसाचं जीवन हे शंभर टक्के बदलू शकतो. कारण आत्मविश्वासानं माणूस हा एकशे एक टक्का जगू शकतो. त्याकरता माणसाचा संयम, सातत्य, कष्ट करण्याची तयारी, जीवनाची ठरवलेली दिशा या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण या जर गोष्टीकडं आपण लक्ष दिलं तर जीवन हे खूप सुंदर आहे. एका चांगल्या पद्धतीनं आपण सहज जीवन जगू शकतो. कारण या पृथ्वीतलावर तुम्ही आम्ही किती दिवसाकरता आलो, कुणीही किती दिवस जगेल हे शंभर टक्के सांगू शकत नाही. उद्याचा दिवस आपण पाहू हे एकशे एक टक्का माणूस सांगू शकत नाही. मग हे सर्व माहीत असताना आपण कशामुळं वाईट वागायचं, कशामुळं एकाकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा ठेवायचा, याच्यामुळं जीवन हे आपलं अपरिपक्व बनत जातं. आणि जर पाहण्याचा दृष्टिकोनच आपला योग्य असेल, चांगला असेल, खूप चांगला असेल, पॉझिटिव्ह थिंकिंग असेल, सका सकारात्मक ऊर्जा असेल तर त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला शंभर टक्के बदलून जाऊन त्यामध्ये एक इतिहास निर्माण, चांगल्या गोष्टी ह्या शंभर टक्के होऊ शकतात. आता प्रथमतः उद्याच्याला बारावीचा पेपर आहे. उद्या जर आपण तारीख पाहिली तर अकरा दोन दोन हजार पंचवीस या बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेतच. काही दिवसानंतर दहावीच्या पण परीक्षा चालू होतील, परंतु हे करीत असताना उद्या जो दहावी बारावीच्या मुलांचा पेपर आहे, परीक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन ह्या हे शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं पाहिजे. आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे की आपण ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव या दरम्यान आपल्याला मार्क हे शंभर टक्के घ्यायचे आहेत. कारण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ह्या चांगल्या पद्धतीनं, चांगल्या नियोजनानं, सातत्यपूर्ण अभ्यासाच्या केलेल्या परिपक्वतेमुळे एक मनामध्ये दृढ आत्मविश्वास ठेवला आणि त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बदलला तर माणसाला शंभर टक्के यश आणि त्या मार्कापर्यंत आपण एकशे एक टक्का जाणार आहोत. त्याकरता आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. कारण बारावीचं वर्ष हे तुमच्याकरता खूप एक टर्निंग पॉईंट असतं आणि याच्यामुळं तुम्हाला पुढील शिक्षणाची दिशा, तुमचं करिअरचं नियोजन, आपण पाहिलेले स्वप्न हे शंभर टक्के पूर्ण होऊ शकतात. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन ह्या हा बदलायलाच पाहिजे. परंतु प्रत्येक विद्यार्थ्यानं परीक्षा सामोरे जाताना आपल्या दृष्टिकोन आहे ते चांगला जर ठेवला तर यश हे आपल्याला शंभर टक्के येतो. आपण जर पाहिलं असेल तर महाराष्ट्र ही संतांची भूमी. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. संत वाङ्मय पाहिले, संत पाहिले, चांगले व्यक्ती पाहिले, समाजसेवक पाहिले, इतर क्षेत्रातले व्यक्ती पाहिले. तर जे जे व्यक्ती आयुष्यामध्ये यशस्वी जीवन जगत आहेत, एक उच्च शिखरावर जाऊन पोचले आहेत, प्रसिद्धी असेल, पैसा असेल, सर्वच गोष्टी त्यांच्याकडे सुखसुविधा उपलब्ध असतील, हे कशामुळं पोचले की कारण त्यांच्या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा चांगला होता, विकासाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला होता, अभ्यास करण्याचा दृष्टिकोन हा चांगला होता, कष्ट करण्याचा दृष्टिकोन हा चांगला होता. कारण हे पाहण्यामध्ये, दिसण्यामध्ये, ऐकण्यामध्ये इतरत्र वेळ न घालता एक चांगल्या एनर्जीमुळं, पॉझिटिव्ह थिंकिंगमुळं ते यशस्वी होऊ शकले. तसंच आपण पण जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे पाहण्याचा दृष् दृष्टिकोन जर बदलला, चांगल्या गोष्टी पाहिल्या आणि एक सकारात्मक ऊर्जा ही जर पाहिली आणि त्या पद्धतीनं आपण जर जीवन जगलं तर आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि सुंदर आयुष्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने राहू शकता, जगू शकता, आनंदानं जगू शकता. म्हणून आयुष्यामध्ये दृष्टिकोन हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलाच पाहिजे. दृष्टिकोन बदला, जीवन बदलेल. दृष्टिकोन बदला, जीवन बदलेल. सर्वांना रामकृष्ण हरी. धन्यवाद.